काँग्रेस पक्षामध्ये 40 वर्ष इमानदारीपणे काम केलं. सेवा दलाला मी एवढी ताकद दिली, एवढी जबरदस्त सेवा दल महाराष्ट्रामध्ये ते उभं केलं, परंतु नेत्यांना माझी ज्या प्रमाणामध्ये कदर व्हायला पाहिजे होती ती कदर केली नाही. आणि मला काही कारण न सांगता मला हटवण्यात आलं आणि हटवण्यात आल्यानंतर माझी काही ॲडजस्टमेंट केली नाही. मला महाराष्ट्राचं उपाध्यक्ष करायला पाहिजे होतं. मी नाना पटोले, शिंदे साहेबांच्याकडे वारंवार मी विनंती केली. एवढं वर्ष मी काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षाच्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे की भ्रष्टाचार आघाडीचा जो अध्यक्ष आहे, सेवा दल किंवा काँग्रेस, NSUI, महिला काँग्रेसचा अध्यक्ष जेव्हा पदावरून खाली येतो तेव्हा त्याला वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून नेमतात, असं घटनेमध्ये लिहिलेलं असतानाही काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी माझा विषय दिल्लीपर्यंत जाऊ दिला नाही आणि माझ्यावर अन्याय केला. आणि माझी कॅपॅसिटी आहे, माझी काम करण्याची कुवत आहे, माझी काम करण्याची जिद्द आहे असं असतानाही मला बळजबरी रिटायरमेंट केली. म्हणून मी दादाला भेटायला गेलो तर दादा म्हणाले, तुम्ही माझ्या पक्षाची संघटना बांधा, तुमच्या पाठीशी मी आहे. त्या प्रकारे दादाने एकाकीपणे झुंड दिली. सगळं गाव त्याच्या विरुद्ध होतं. एकही जागा येणार नाही असं लोक म्हणाले, RSS म्हणाले, पत्रकार म्हणाले, प्रेसवाले म्हणाले, पण दादाने कमाल करून दाखवली. त्यांनी जी जिद्द दाखवली, त्यांनी जी संघटनेवर पकड दाखवली, त्यांनी जी कार्यकर्त्याला एक हिंमत दिली, त्या हिंमतीमुळे मी त्यांच्या एकाकीपणे जी झुंज सगळ्या जगाला दिली आणि पुन्हा विजय प्राप्त केला. ते जिद्द बघून मी त्यांच्याकडे आकर्षित गेलो आणि मी दादाला भेटलो आणि दादाला भेटून मी सांगितलं, दादा, तुमच्या संघटनेत मला काम करायची संधी जर चांगल्या पद्धतीने दिली तर मी काम करायला तयार आहे. दादांनी ताबडतोब होकार दिला आणि मला सांगितलं, आजच प्रवेश करा. आणि मग दादा तटकरे आणि आम्ही दोघं एकत्र होतो. 5 मिनिटं आम्ही चर्चा केली, काय केलं पाहिजे संघटनेमध्ये, आणि मग लगेच प्रवेश केला. मंगळवारी मी प्रवेश केला. आज Solapur शहरामध्ये आलो आहे. राष्ट्रवादी कार्यालयामध्ये जाऊन आलो, संतोष पवारांना भेटलो, जुबेर बागवानांना भेटलो, सुहास कदमला भेटलो, युवती अध्यक्ष आहे भाषण करताना सर्व कार्यकर्ते भेटले. सगळ्यामध्ये उत्साह आहे आणि माझे सर्व कार्यकर्ते महाराष्ट्रभर फैलावलेले आहेत. संधीकडून मला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आहे. ते 95% 99% माझे महाराष्ट्रातले कार्यकर्ते आणि Solapur आतले कार्यकर्ते एका दुसरा सोडला तर सगळे माझ्याबरोबर जॉईन झालेले आहेत. आणि मी त्यांना बोलावून फार मोठा प्रोग्राम लवकरच घेणार आहे आणि पार्टीच्या कामाला मी सुरुवात केली. आज अक्कलकोट स्वामीचं दर्शन घेतलं आणि कामाला सुरुवात केली. उद्या पंढरपूर दर्शन घेणार.
परत पुन्हा तुळजाभवानी दर्शन देऊन पार्टीचा प्रचार दौरा महाराष्ट्रातून करायला सुरुवात करणार.
पक्ष सोडण्यापूर्वी आपण सुशीलकुमार शिंदे असतील किंवा इतर नेत्यांना याची कल्पना म्हटले तुम्हाला?
कल्पना देण्यासाठी मी फोन केला, पण शिंदे साहेबांचा फोन जो आहे तो माझा फोन त्यांनी कदाचित उचलला नाही. मी 4-5 वेळा प्रयत्न केला, प्रणिती ताईला मी काही फोन केला नाही, पण शिंदे साहेबांना फोन केला, कारण शिंदे साहेबांच्या बरोबर मी 40 वर्ष काम केलंय. त्यांचे माझ्यावर प्रेम आहे, माझंही त्याच्यावर प्रेम आहे. परंतु आता ते स्वतःच्या डोक्याने चालतात की दुसऱ्याच्या डोक्याने चालतात मला काही कळायला मार्ग नाही. पण त्यांनी माझा फोन घेतला नाही आणि त्याच्यामध्ये तुम्ही हा निर्णय घेतलाय की शिंदे साहेब माझा फोनही घेत नाही, तर मग आता या पार्टीत राहून काय करायचं?
दुसऱ्याच्या डोक्याने.
ती माझ्या मुलीसारखी आहे, तिला 3 वेळा मी निवडून आणलाय आणि तिला माझ्या सेवादलच्या लोकांनी 2-2 हजार कार्यकर्त्यांनी पदयात्रा काढून निवडून आणलंय. तुम्ही सर्व त्याला साक्षीदार आहात.
एवढा असेल तर मग प्रणिती शिंदेना का फोन केला नाही?
ना.
असं जर असेल तर प्रणिती शिंदेना मग आपण फोन करून का सांगितलं नाही?
नाही, प्रणितीजी माझा एवढा संवाद नाही आहे. मी निवडणुकीला मी जातो, काम करतो, बाकी प्रणितीकडे मी काही काम सांगत नाही. आणि माझं कोणतंही काम प्रणितीमुळे किंवा शिंदे साहेबांमुळे अडत नाही. माझ्या सर्व संपर्क महाराष्ट्रामध्ये सर्व नेत्यांशी आहेत, त्यामुळे माझं काम कोणतंही अडत नाही. मला कोणतंही काम प्रणितीताईला सांगावं लागलं नाही.
तुम्ही काँग्रेस पक्षात असताना तुम्हाला काँग्रेसने सोनिया गांधी, राहुल गांधीपर्यंत तुमचे डायरेक्ट संबंध होते.
हो, बरोबर.
मग तुम्ही अचानक निर्णय असा काय घेतला?
सोनिया गांधी आणि राहुल गांधीचे माझे अजूनही संबंध आहेत, परंतु हे लोकल लेवलचे जे लीडर आहेत, नाना पटोले, बाळा.